हाय, हॅलो, नमस्कार. तर मी अपेक्षा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर संक्रांती जवळच आलेली आहे आणि सगळ्यांनाच आपल्या मुलींसाठी ब्लॅक कलरचा आता ट्रेंड आला आहे, तर कपडे आवडतात, मला पण आवडतात. छोटीशी माझी पण मुलगी आहे, तर तिला ड्रेस शिवण्यासाठी हे बघा तुम्ही, प्लेन असं साधा एकदम सिम्पल कपडा आणलेला आहे मी. एकदम जास्त काही महागाचा नाही आहे. आणि त्याच्यासोबत ही लेस आणलेली आहे लावायसाठी, कारण थोडंसं डिझाईन असं दिसावं म्हणून. तर चला मी कटिंग करते, तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला आपण करूया त्याची कटिंग. तर मी गळ्याचा फ्रंट भाग इथं कट करून घेतला आहे. आता मी पण अशी अचानक डिझाईन बनवते, मी पण काही ठरवून बनवायला नाही. तुम्ही बघू शकता हे गळ्याचा भाग इथं मी हे करून घेतला आहे कट करून. तर ह्याच्यासाठी मी माप वगैरे काही टाकलं नाही, माझ्या मुलीचं माप मला माहीत आहे. तुम्ही माप घेऊन कट करू शकता. दोन भागामध्ये कट केला आहे. आणि मी आता ठरवले की मी छोटीशी कुर्ती आणि अशी धोती पॅन्ट बनवणार आहे. तसं मी अगोदर काही ठरवलेलं नव्हतं. तर हे फ्रंट पार्ट मी आधी कट करून घेतला आहे. माझ्या दोन्ही चिमणे झोपलेत आणि त्याच्यामुळे मला टाईम भेटतो थोडासा स्टिचिंग करायला. आणि शिवम बघा अभ्यास करता करता झोपे गेला. तर हे झोपलेत म्हणून मला चला शिवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं मी अशी कटिंग करून घेतली आहे. हा खाली घेरसाठी केलं आहे आणि जो आपला गळ्याचा भाग आहे इथं डबल टाकला आहे आणि हे फोर्थ आहे, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल. हे बघा असं कटिंग करून घेतलं आहे. वरचा भाग आहे हा सगळा. आणि आता पॅन्ट स्टिच कर कटिंग करणार आहे. इथं लेस लावणार आहे जी आपण आणली आहे ती. थोडंसं वेगळं डिझाईन, थोडंसं वेगळं काहीतरी करावं म्हणून मी असं करत आहे. एक्झॅक्टली मला पण माहीत नाही कसं बनणार आहे, पण सगळं झाल्यास दिसेलच, सुंदरच बनल. माझ्या डोक्यात आयडिया आली त्याप्रमाणे मी बनवत आहे. तर हे झाली फ्रंट म्हणजे आपल्या वरचं टॉपची कट. तर पॅन्ट बनवण्यासाठी ही जी वरची पट्टी आहे, कमरेची पट्टी मी ही काढली आहे. आता मी कुठलाच माप घेतला नाही, पण तुम्ही तुमच्या अंदाजाने माप घेऊ शकता. आणि ही जो आहे ना धोती पॅन्टसाठी असं कट करायचं आपल्याला, एकदम त्रिकोण साईडमध्ये, एकदम चौकोनी कपडा. आणि इथून थोडंसं कट करायचं पायाच्या बाजूला. इथे एक लेस लावणार आहे मी जी आणलेली आहे ती. आणि हा जो भाग आहे तुम्ही बघू शकता असं चुन्नटमध्ये जाईल आणि सुंदर दिसेल खूप. तर अशी मी कटिंग करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशी मी कटिंग केली आहे. आता कटिंग करताना दाखवलं असतं, पण मला इथं व्हिडिओ काढायलाच कोण नाही, म्हणून मी डायरेक्ट कटिंग कर केल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. तर हे डबल आहे आणि हे म्हणजे फोर्थ भाग आहे डबल डबल. तर हे चुन्नटमध्ये खूप जास्त येईल आणि इथं आपल्याला लेस लावायची आहे.
तर हे झालेली जवळजवळ माझी कटिंग झाली आहे. आणि हा जो फ्रंटचा भाग आहे ना, हे इथं मी जॉईंट करणार नाही, इथं मी नॉड लावणार आहे शक्यतो, कारण इथून मग मला चेन लावायची गरज नाही लागणार. दोन्ही ठिकाणी नॉड लावणार आहे, जी की हातावर अशी छान अशी दिसेल देवच्या म्हणून. तर जवळजवळ आपली कटिंग झाली आहे. आता मी स्टिच
वातावरण तर पावसाचं. मी इकडं नॉट बनवून घेते जे की आपल्याला लावायचे आहेत त्या, आणि मग त्याच्यानंतर ड्रेस स्टिच करते. म्हणजे आपल्याला मधल्या साईडने लावायचे, नॉटवरच्या साईडने नाही लावायचे म्हणून मग.
तर इथं मी कटिंग वगैरे सगळं कट करून घेतलं आहे आणि अस्तरसुद्धा इथं मी कट करून घेतलं आहे. थोडंसं घरी अस्तर होतं पडलेलं, मी तेच घेतलं आहे, फक्त गळ्याच्या भागाला लावणार आहे. आणि जे चार मी बंद केले होते ते बा बांधायसाठी केले होते, मागच्या साईडनं दोन आणि पुढच्या साईडने दोन. आणि तुम्ही बघू शकता दाखवल्याप्रमाणे एकदम मधल्या साईडला हे मी बंद घातले, वरच्या साईडनं आपल्याला अटॅच करायचे नाहीत. अस्तर आणि कपड्याच्या मधल्या साईडमध्ये इथे मी टाकून त्याला स्टिच केलं, त्याच्यानंतर कट लावून त्याला उलटं करून घेतलं होतं. आणि असं बघू शकता दोन्ही पार्ट असे मी जॉईंट करून घेतले होते आणि फ्रंट पार्ट जो आहे त्याला लेस लावणार होते.
एकदम अशी सरळमध्ये मला इथून कट करायचं होतं, पण बघू कसा दिसते. अगोदर हे लेस लावून घेते आणि मग कट करते, कसं लागते तर. आणि टॉप झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशी मी पॅन्ट स्टिच करून घेतली देऊला धोती पॅन्ट जोडायची राहिली, पण तुम्ही बघू शकता लुक किती छान आले याचं, एकदम छान असं दिसायला लागलं. तिला मोठेच होणार, कारण मी प्रत्येक कपडे तिच्या ना मोठे शिवते दुसऱ्या वर्षीपर्यंत येईपर्यंत. गेल्या वर्षी जो ड्रेस शिवला होता तिला मी तो साडीतनं ब्लाऊज पीस निघला होता त्याच्यापासून शिवला होता आणि तो आत्तापर्यंत तिला येतो. आणि हा पण तिला तसाच मोठे होईपर्यंत येणार आहे, खूप दिवस येतो हा ड्रेस तिला. तर त्याच्यामुळे मी तिचा माप घेत नाही शक्यतो, मोठा असल्याला ठीक आहे, खूप दिवस घालता येतो. तर छान अशी पॅन्ट इथं स्टिच करून झाली. फोल्ड करून जर इलास्टिक किंवा नॉट टाकू शकता, शक्यतो लहान मुलांना इलास्टिकच टाकायचं. आणि मग जवळजवळ माझा ड्रेस असा सगळा रेडी होऊन जाईल. इथे एवढी पॅन्ट राहिली तेवढी स्टिच करून घ्यायची, एकदम साधी सिंपल आहे. कटिंग तर मी तुम्हाला दाखवलीच होती. चुन्नट टाकून घ्यायच्यानंतर हाफ हाफमध्ये जोडून अगोदर फ्रंट मधला साईड जोडायचं, म्हणजे असे सोप्या जातात टाकायला.
आणि आता ती उठली आणि माझ्या खूप साऱ्या मेहनतीनंतर फायनली ड्रेस तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता, हा जो आहे तो टॉप आहे आणि त्याच्या खाली हे जे आहे पॅन्ट आहे. तर पॅन्टला इथं मी हे लावले, बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला तुम्हाला हा ड्रेस नक्की कमेंट करून सांगा. आणि छान दिसेल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. मला वाटतंय खूप क्यूट आणि सुंदर दिसेल देऊला घातल्यास. देव कसं वाटतंय ग? छान आहे, छान आहे का? आवडलं तुला? छान आहे ना? आणि खूप मेहनत करावं लागली. साडेसहा वाजलेत आता. किती वाजता बसलेली मी? जवळजवळ पावणे चार वाजता बसले असेल. झालं बाळा, झालं माझं, झालं. चला जाऊ आपण खाऊ करूया. देव उठली आणि आज फायनल लुक आले. चलो बाय, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.
हा ड्रेस जसं मला सांगता येईल तेवढं मी सांगितलं आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय.